हाय, हॅलो, नमस्कार. कसं काय मंडळी, मजेत ना? मी पूजा.
मी सुधीर.
मी <laughs> तिघही तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर सध्या मम्मी आणि पप्पा आलेले आहेत पुण्यावरून राहुरीला. पप्पांचं काम होतं त्याच्यामुळे पप्पा काय आलेले नाहीयेत. मग आता आम्ही तिघ जणांनी प्लॅन केलेला आहे की
शनी शिंगणापूरला जायचं आणि छान मस्तपैकी एक मूवी पाहायचा. मूवीचं नाव कोण सांगेल?
शनी शिंगणापूरला चाललेलो आहोत. म्हणजे आता अगोदर जेवण करू, त्याच्यानंतर शनी शिंगणापूर करू आणि मग येता येता आम्ही सोनेला आपला आत्ता नवीन आलेला नवरा माझा नवसाचा टू हा मूवी पाहणार आहे. तर असा आमचा शॉर्ट प्लॅन आहे. काय म्हणणं आहे तुमचं? काय वाटतं तुम्हाला, किती दिवसानंतर चालत शनी शिंगणापूरला?
खूप वर्षाने चाललंय.
हा का?
हा.
मध्ये गेलतात ना तुम्ही?
कधी?
मी एकदा गावाला करमायला होते त्यावेळेस देवगड आणि शनी शिंगणापूरला राहुरीला आलं की नाही,
हम्म.
हा, गेलो दोन वर्षापूर्वी.
एक दीड वर्षानंतर.
हा, दोन वर्षापूर्वी.
हम्म. तर चला आता आम्ही जाऊ, दर्शन घेऊ.
दाखव ना.
तुमचं काय म्हणणं?
माझं पण छान म्हणणं आहे, चांगलं आहे.
<laughs> आणि हा मी बर्थडेला गिफ्ट दिलेला टी शर्ट घातलेला आहे त्यांनी, कसा वाटतोय?
आपल्याला चाललोय बऱ्याच दिवसानंतर. Thank you. एकदम कम्फर्टेबल आहे तुझ्यासारखंच.
<laughs> तर चला आता उशीर न करता आता भूक लागलेली आहे, वाजलेले आहेत साडेबारा वाजून गेलेले आहेत. तर जेवण करतो. अगोदर आमचा साडेबाराचा प्लॅन होता की साडेबाराचा शो पाहायचा आणि मग शनी शिंगणापूरला जायचं, बट थोडं त्यांना पण डिपार्टमेंटला कामं आलेली आणि आमचं पण आवरलं नव्हतं, त्याच्यामुळे मग नंतर प्लॅनमध्ये चेंज आम्ही साडेतीनच्या शोचा प्लॅन केलेला आहे. मग म्हटलं तोपर्यंत जेवण पण होईल आणि अगोदर आपल्या शनी शिंगणापूरचं दर्शन पण होईल. तर असं आहे. तर चला पाहू शनी शिंगणापूरला आता छान मस्त रिनोव्हेशन केलेलं आहे, खूप सुंदर मंदिर केलेलं आहे, तर त्याचंही मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला
सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर चला, जर तुम्ही राहुरी टू शनी शिंगणापूर जात असाल तर असे तुम्हाला उसा उस हा उसाच्या रसाचे काय म्हणता येईल त्याला, दुकानं असे खूप दिसतील. म्हणजे इथून तिथपर्यंत तुम्हाला कंटिन्यू तेच दिसतील. आणि तर आता आम्ही थांबलेलो आहे राहुरी शनी शिंगणापूरच्या रस्त्याला लागणार मध्येच माऊली हॉटेल म्हणून आहे.
प्रसिद्ध.
तर छान आहे क्वालिटी. जर तुम्ही इथून कोणी जाणार असेल तर नक्की इथलं ट्राय करा. तर आता सध्या आम्ही मसाला पापड ऑर्डर केलेला आहे. करतो टेस्ट. तर आता छान असं जेवण केलेलं आहे. कसं होतं जेवण?
छान होतं. छान होतं, जेवणाची क्वालिटी छान होती.
पूर्ण म्हणजे राहुरी टू शनी शिंगणापूर जाणार असेल तर हे हॉटेल बेस्ट आहे. नक्की व्हिजिट करा. जर तुम्हाला ह्या साईडला जेवण करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. आणि
आणि आमच्या कॉलेजच्या सरांचं हॉटेल आहे, बांडकर सरांचं. तर अत्यंत कष्टाने आणि प्रामाणिकपणे सरांनी हे हॉटेल उभं केलं, त्याच्यामुळे एवढी गर्दी असते, क्वालिटी पण आहे. आणि नक्कीच या हॉटेलला कोणाला जरी विचारलं तर रिव्ह्यू माऊली हॉटेल म्हणून सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही इथं नक्की खाऊ शकता.
येस
आम्ही बऱ्याच दिवसानंतर खाल्लं, टेस्ट एकदम सेम, म्हणजे छान वाटले आम्हाला. तर आम्ही नक्की रेकमेंड करू की तुम्ही ह्या हॉटेलला आले तर नक्की तुम्हाला समाधान मिळेल.
ओके, येस येस चला आता छान जेवण झालेलं आहे. आता लगेच निघतो शनी शिंगणापूरला, कारण वाजलेले आहेत पावणे दोन, साडेतीनच्या.
आणि सरांनी आम्हाला कुल्फी दिलेली आहे,
हो, <laughs> चॉकलेट दिलेले सर, तसं आईस्क्रीम दिले आम्हाला.
सरांनी चॉकलेट दिलेलं आहे आम्हाला.
तर चला आता डायरेक्ट शनी शिंगणापूरला भेटू आपण.
सोने आलेला आहे, तर सोनेमध्ये माझ्या चार वर्षाच्या छान आठवणी आहेत, कारण सोनेला माझी डिग्री झालेली आहे बी एस सी ॲग्रिकल्चर. तर आता बघा लवकरच आमचं कॉलेज तुम्हाला दिसेल सगळ्यांना. दाखव का कॉलेज?
<laughs> लवकरच आलेच.
दाखव का?
One two three.
Two three now start.
<laughs> कुठे?
तर सुरुवातीला ह्या बिल्डिंगमध्ये म्हणजे आमचं फार्मसीच्या बिल्डिंगमध्ये आमचं कॉलेज भरत होतं. हे तिथं आमचं ॲग्रिकल्चर कॉलेजचं फर्स्ट इयर गेलं. मुळा एज्युकेशन सोसायटीचं हे कॉलेज आहे, तुम्ही बघू शकता. आता सध्या आमचं कॉलेज ए ग्रेड कॉलेजमध्ये आहे. आता ही आमच्या कॉलेजची बिल्डिंग,
कोणते?
ही आमची आहे कॉलेजची बिल्डिंग.
ही रेड कलरची.
येस,
ही तर लास्ट तीन इयर का?
हां, लास्ट तीन इयर्स इथं घातलेली आहेत. हे आमचं कॉलेज.
हम्म. छान आहे, मस्त आहे कॉलेज. थंड आहे असं, झाडे भरपूर आहे.
चार वर्ष अपडाऊन केलेलं आहे कॉलेजला मी, राहुरीहून इथपर्यंत.
येस.
भानुलाल शनीश्वरा करुणा दृष्टि कर, नतमस्तक बिनती करे हर एक संकट हर. महाग्रह तुम महाबली, शक्ति अपरंपार, चरण शरण में जो आए उनका कर उद्धार. अपने को प्रभाव को हमसे रखियो दूर, हे रविनंदन ना करना शांति दर्पण चूर. नटखट क्रोधी देव.
तू चंचल तेरा स्वभाव, चिंतक के घर हर्ष का होना कभी अभाव. जय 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 शनिदेव, जय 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 शनिदेव. नीलवर्ण शनि देवता रुष्ट न जाना हो, अपने भक्तों के सदा दुख संताप हरो. शुभ दृष्टि दया भाव से हर प्राणी को दे, तुझसे थर थर कांपती हर मस्तक की रेख. प्रलय रूप तेरा रूठना सहन करेगा कौन, ज्ञानी ज्ञानी सब तेरे सम्मुख रहते मौन. सुख संपत्ति का यहाँ होना कभी विनाश, भास्कर दलाना हमें करना कभी निराश. जय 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 शनिदेव, जय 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 शनिदेव. शनि स्तोत्र का मन से करते जो जन पाठ, उनके गृह में कर सदा वैभव की बरसात. शुभ दृष्टि तेरी मांगते दीनहीन हम लोग, दीजो सुख और शांति हो ना सोग वियोग. अपने मंद प्रभाव को रखियो सदा लो, दर दर भिक्षा मांगते जिन पर हो तेरा कोप. चरणन में शनि देव तेरे त्रिभुवन करे पुकार, भय संकट हर कष्ट से मुक्त रहे संसार. जय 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 शनिदेव, जय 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 शनिदेव. बाधा हरो हर काज की, विघ्न का कर समाधान, तेरी प्रसन्नता से होता जन जन का कल्याण. महाप्रतापी प्रबल वीर तुझ सा कोई न और, अनुकंपा हम पर करो ग्रहों के.
तर आता छान मस्त असं दर्शन घेतलेलं आहे आम्ही शनिदेवांचं.
छान झालं.
गर्दी नव्हती, होती गर्दी बट जास्त नव्हती, काय असं लाईन मध्ये थांबावं लागलं नाही. तुम्हाला कसं?
कसं झालं दर्शन? छान झालं. हो, छान, एकदम निवांत दर्शन झालं, फोटो काढले आणि आता रिटर्न निघालेलो आहे. नवरा माझा नवसाचा तो पाहिला. आता त्याची उत्सुकता आहे कसा असेल मूवी काय. शेवटी त्याच्यात कोण आहे?
नवरा.
हा पण माझा नवरा म्हणजे नवरा. चला पाहू आपण कसं आहे काय, त्याचा रिव्ह्यू देतेच मी तुम्हाला. त्यामुळे शेवटपर्यंत. सगळे बोट आहे ते.
वेदशास्त्र माझी तू मंगलमूर्ती.
नवसाची मूर्ती आमची. मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
नवसाची मूर्ती आहे ना आणि अशी.
कसा होता मूवी?
छान होता मूवी.
छान होता, एकदम मस्त. तुम्हाला?
हलका फुलका आणि एकदम छान मराठी चित्रपट, एकदम भारी.
येस, छान होता. बऱ्याच दिवसानंतर मराठी मूवी आम्हाला आवडला. छान कॉमेडी, शेवटपर्यंत कॉमेडी, <laughs> त्यामुळे नक्की भेट द्या तुम्ही पण. तर आता आम्ही जातो घरी, त्यामुळे व्हिडिओ इथेच संपवते. तोपर्यंत बाय बाय.